Great Riyansh morning. आज आपल्या या रियांश मल्टीट्रेड कंपनीचे एम डी, सी एम डी यांचे खरोखरच म्हणजे असे त्यांचे एवढे आशीर्वाद आपण त्यांना देऊ त्यांनी खरंच त्यांनी हे प्रॉडक्ट काढलं आणि आपली ही कंपनी आहे जयपूरला, हिचं प्रोडक्शन जयपूरला होतं आणि ते आता तर महाराष्ट्रामध्ये पण काढणार आहे. आणि मी सर्वात महत्वाचं म्हणजे मी प्रतिज्ञापूर्वक सांगतो, या कंपनीचं जे प्रॉडक्ट आहे सगळे हे हंड्रेड पर्सेंट एवढे रिजनेबल आहेत, म्हणजे ते एवढे रिझल्ट देतात ना का प्रत्येकाला त्याचा रिझल्ट हा येतोच. आणि मला जो काही रिझल्ट आला, मला माझी एवढी कंबर दुखायची की मला दर दिवस सकाळी एक टॅबलेट आणि संध्याकाळी म्हणजे किती रुपयाच्या, साठ रुपयाच्या टॅबलेट घ्यावं लागायचे बघा. आणि त्यानंतर मुळव्याचा त्रास, आमच्या बंधूंना एवढा त्रास होता कंबर दुखीचा तर ते म्हणजे माझी पूर्ण कंबर दुखायची राहिली. आणि ती किती महिन्यामध्ये, फक्त दीड महिना, दीड महिन्यामध्ये आम्ही तीन बॉटल घेतल्या आणि माझं स्पायनल कॉर्डचं ऑपरेशन झालं. मी साडेपाच लाख रुपये खर्च केला बघा, साडेपाच लाख रुपये मला खर्च केला. नंतर मग डॉक्टर म्हणे तुमचं तुम्हाला टॅबलेट ह्या पेन किलर घ्यावाच लागतील. तर मला एवढं सांगायचं आहे की या प्रॉडक्टवरती संपूर्ण हंड्रेड पर्सेंट विश्वास ठेवा, प्रत्येकाला कॉन्फिडन्सली सांगा का तर ह्या प्रॉडक्टनी तुमचं आजार बरा होणार आहे.